आजकाल जे मुला-मुलींचं अपहरण केलं जातं हे एक टेक्निकनं केलं जातं. हे जे अपहरण करणारे लोक असतात तर या लोकांचा म्हणजे एक नवीन नवीन ते कला शिकतात आणि मग ते अनेक माध्यम असतात, जसे की न्यूज असेल, व्हिडिओ असेल, चित्रपट असेल, मूव्ही असेल, काही, तर या माध्यमातून ते मुला-मुलींचं अपहरण करतात आणि अपहरण केल्याच्या नंतर मग ते सांगतात की तुमची मुलगी आमच्या ताब्यात आहे किंवा तुमचा मुलगा आमच्या ताब्यात आहे, तर याची आम्ही सुटका करतो, परंतु आम्हाला एवढे पैसे पाहिजे, तेवढे पैसे पाहिजे. मग असं करून मजबूर आईवडील अशा मजबुरीला सामोरे जातात आणि त्यांना काय करावं हेच कळत नाही. तर सगळ्यात मोठी बातमी ही समजून घ्या. जर तुम्हाला ह्या व्हिडिओ आवडला, जर मी सांगून तुम्हाला आवडलं असेल तर जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अन्यथा नाही केलं तरी चालेल. तर घटना काय आहे, आजकाल लोक काय करता, हे गुंड प्रवृत्तीचे हे शाळेमध्ये जातात आणि बघतात की आता हां ही मुलगी एकटीच आहे किंवा हा मुलगा एकटाच आहे, तर त्या मुलांना किंवा त्या स्टुडंटना हे सांगतात की तुमच्या वडिलांनी किंवा तुमच्या आईने आम्हाला तुम्हाला न्यायला पाठवलेलं आहे, तुम्ही आमच्यासोबत चला, आम्ही तुम्हाला सोडणार आहे घरी, मला पप्पांनीच पाठवलं आहे. मग त्यानंतर या लोकांची जी मजबूती आहे ते घाबरत नाही आहेत. हे काय करतात, डायरेक्ट त्या मुला मुलींना तसं सांगतात. परंतु याच्यामध्ये जर समजा काही मुली किंवा काही मुलं जर हुशार असतील तर त्यांना त्यांच्या आईवडिलांना अगोदरच सांगितलेलं असतं की तुम्ही कोणाच्या आहारी जाऊ नका, तुम्हाला जोपर्यंत आपले स्वतःचे नातेवाईक तुम्हाला न्यायला येत नाहीत तोपर्यंत तुम्ही कोणासोबतही जाऊ नका, असं तुम्ही तुमच्या मुलांना सांगून ठेवा. आणि काही मुलामुलींना स्टुडंटना त्यांच्या पालकांनी सांगितलेलंही असतं, परंतु तुमच्या लक्षात नसेल तर ही गोष्ट जरूर सांगून ठेवा. आणि त्यांना आणायला जायचं असलं तर तुमचे जे जवळचे नातेवाईक आहेत तर त्यांनाच त्यांना घ्यायला तुम्ही जा, कोणाकडेही त्यांना घ्यायला सांगू नका. मग एक असंच काय होतं, मग एखादा शेजारचा मुलगा किंवा मुलगी वगैरे असेल, म्हणजे शेजारचा माणूस जो जो मुलांचं अपहरण करतो, फ्रॉड करतो, त्याच्या मनात वेगळीच प्लॅन आहे. मग असं कधी कधी काय होतं की आपण म्हणतो हा ठीक आहे, हे माझ्या म्हणजे मुलांना वाटतं की हे आपल्या घरच्या शेजारीच आहे आणि आपण अर्थातच त्यांच्या आईवडिलांनी अर्थात मम्मी पप्पांनी यांच्यासोबत यायचं सांगितलं असेल. त्या अनुषंगानं मग हे मुलं त्यांच्यासोबत जातात आणि कळत न कळत त्यांचं अपहरण होऊन जातं आणि नंतर तिथून पुढं मग काय करावं हे आईवडिलांना समजत नाही. तर त्यासाठी कधी पण तुम्ही तुमच्या म्हणजे आईवडिलांना मला हा संदेश द्यायचा आहे की तुम्ही तुमच्या मुलांना सांगून ठेवा, मुलींना सांगून ठेवा की जोपर्यंत आमचं कन्फर्मेशन होत नाही किंवा जोपर्यंत आमचं तुमच्यासोबत बोलणं होत नाही तोपर्यंत तुम्ही कोणाही सोबत येऊ नका. आणि एवढंही नसेल तर तुम्ही आईवडील, तर तुम्ही मम्मी पप्पा वगैरे जे असेल ते आजोबा आजी, तर तुम्ही तुमच्या जे नातवाला किंवा तुमच्या मुला मुलींना तुम्ही शाळेत आणायला जात हे साहजिकच, परंतु अनोळखी व्यक्ती संग त्यांना घेऊन यायचं सांगू नका. काय होतं अशातच आत्ता एक नुकतीच घडलेली घटना की एका मुलीला, एक मुलगी शाळेतून बाहेर आली आणि ती एकटीच होती. आता तिचे आईवडील तिला नेहमी घ्यायला येत होते, परंतु एका व्यक्तीने तिच्याकडं एक नजर ठेवली की या मुलीला कोण न्यायला येतं, काय होतं, आणि तशी एक संधी पाहून टाईम बघितला की या मुलीला न्यायला किती वाजेपर्यंत हिचे आईवडील येतात. मग बरोबर लक्ष ठेवण्यात आलं आणि लक्ष ठेवल्याच्या नंतर मग बरोबर काही दिवसांनी हा जो व्यक्ती, तो व्यक्ती त्या मुलीजवळ, स्टुडंट मुलीजवळ आला आणि सांगितलं की तुझे पप्पांनी मला तुला न्यायचं सांगितलं आहे, आता ते कामात आहेत, ते आज येऊ शकत नाहीत, तर मग तू माझ्यासोबत चाल. तर त्या मुलीला सांगून ठेवलंच होतं आईवडिलांनी की बेटा आम्ही येईपर्यंत तू कोणाही सोबत येऊ नको. मग जसं त्या मुलीच्या हे लक्षात आलं की आपल्या आईवडिलांनी आपल्याला सांगितलेलं आहे की आपण कोणाही संग जायचं नाही, तर ह्या गोष्टीचा विचार करून ती मुलगी रिटर्न म्हणजे शाळेत पळत आली, मॅडमकडे आली आणि मॅडमला घेऊन आली आणि मॅडमला तिनं सांगितलं की मला न्यायला कोणतरी आलं आहे आणि ते व्यक्ती सांगतोय की माझ्या वडिलांनी, माझ्या पप्पांनी त्या म्हणजे व्यक्तीला पाठवलेलं आहे न्यायला. तर मग मॅडम ही गोष्ट ऐकून लगेच गेटपर्यंत येते आणि गेटपर्यंत आल्याच्या नंतर बघते तर एक व्यक्ती असतो आणि तो व्यक्ती मॅडमलासुद्धा सांगतो, भीतच नाही, सांगतो की मॅडम मला या मुलीच्या वडिलांनी पाठवलेलं आहे याला न्यायला, आता हिचे वडील येऊ शकत नाही. मग त्यावर ती मॅडम एवढं लक्षात गोष्ट आली म्हणून चांगलं होतं की ते मॅडमनं सांगितलं की ठीक आहे, मी एकदा या मुलीच्या वडिलाला फोन करून कन्फर्मेशन करते की तुमच्यासोबत पाठवायचं का नाही म्हणून विचारते. तर ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर मग तो व्यक्ती जसा ना गाडीवर बसतो, भुरकून निघून जातो. तेव्हा लक्षात येतं आलं या मॅडमच्या की हा जो व्यक्ती हा मुलीला घेऊन जायसाठी आला होता, अपहरण करण्यासाठी आला होता आणि असं काहीही झालेलं नाही.
या मुलीला तिच्या वडिलांनी, तिच्या पप्पांनी या व्यक्तीला मुलगी नेण्यास सांगितलेलं नाही, असं मॅडमच्या लक्षात येऊन जातं. तर मला या व्हिडिओतून हे सांगायचं आहे की भावांनो, मित्रांनो, ताईंनो, तुमच्या मुलांना मुलींना सोडवण्यासाठी तुम्ही ही गोष्ट नक्की करा की तुमच्या पहिलं मुला मुलींना सांगून ठेवा, जोपर्यंत आमचं तुमच्या मॅडमसोबत किंवा तुमच्या टीचरसोबत बोलणं होत नाही आणि अक्षरशः तुमचा आवाज काढून दुसरेही कोणीतरी बोलू शकशील असंही कधी कधी व्हायला होतं आहे. कारण आता जी AIची सिस्टीम आलेली आहे, AIमध्ये आवाज काय, व्हिडिओ काय, सर्वही चेंजेस होतो. त्याच्यामुळं तुम्ही जो नंबर असेल तोच नंबरवरून जर त्या मॅडमला किंवा टीचरना जर त्यांच्याकडे सेव्ह असेल त्यावरूनच जर तुमचा म्हणजे फोन त्यांच्यापर्यंत गेला तेव्हाच हे सिद्ध करा की हा आपल्या वडिलांनी किंवा या मुलीच्या मुलाच्या पालकांनी फोन लावलेला आहे. तर हे मला टीचरलासुद्धा सांगायचं आहे या व्हिडिओतून आणि त्यांच्या पालकांनासुद्धा सांगायचं आहे की अशा भरपूर घटना होत असतात, त्यामुळं तुम्ही जनजागृती ठेवावी आणि तुमच्या पालकांना सुरक्षित कशी राहील याची काळजी ठेवावी. तर मला या माध्यमातून हे सांगायचं होतं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल जरूर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, होतापर्यंत शेअरसुद्धा करा. तर चला भेटूया नंतरच्या एक नवीन गोष्टीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या.